Sri Swami Samarth. स्वतःला घडवण्यात व्यस्त असलं की, स्वतःला घडवण्यात व्यस्त असलं की जग काय बोंबा मारतंय हे ऐकू येत नाही, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. त्यामुळे जगाकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःला घडवण्यात व्यस्त राहायचं, बरोबर आहे का नाही? श्री स्वामी समर्थ. चला, आज बनवायचा आहे जे भंडाऱ्यात बनवला जातो ना प्रसादाचा पुलाव, त्या पद्धतीचा पुलाव बनवायचा आहे. मुलाची फरमाईश होती आज तो पुलाव खायचा, कारण गणपती विसर्जनाला तो गेला होता. मग त्या दिवशी भंडारा होता, तर त्या भंडाऱ्यामध्ये पुलाव केला होता, पण त्यात सोयाबीन वडी टाकली होती. तर मला खायचा होता, मला पण खूप आवडतो हे पुलाव, म्हणून मी सोयाबीन वडी घातली नाही. सोयाबीन वडी घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. सर्वप्रथम कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये टाकायचे आहे खडे मसाले. दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, 2-3 मिरे घालायचे आहे, 2-3 लवंग घालायचे आहे, हिरवी इलायची घालायची आहे, करणफूल घालायचं आहे, जावित्री घालायचं आहे आणि तेजपत्ता. दालचिनीचा तुकडा थोडासा कमी घालायचा आहे, कारण त्याला खूप स्ट्रॉंग असा वास असतो. त्यानंतर 2 कांदे उभे चिरून घातलेले आहे, अद्रक लसण घातलेला आहे वाटून, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत. आता हे थोडंसं कच्चट वास जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे, खूप लालसर होऊ द्यायचं नाही. आता पाहू शकता कच्चट वास जाईपर्यंत परतलेला आहे. त्यामध्ये 2 बटाटे चिरून घातलेले आहेत. थोड्या मोठ्या मोठ्या फोडी घालायच्या आहेत, कारण भंडाऱ्यामध्ये अशा मोठ्या मोठ्याच फोडी असतात, खायला खूप छान लागतो हा बटाटा. त्यानंतर 2 टोमॅटो उभे चिरून घातलेले आहेत. इकडं अर्धा तास तांदूळ भिजू घालून ठेवलेले आहे, ते घातलेले आहे. आता हे सिक्रेट मसाला काय आहे ते पुढं चालून सांगणार आहे. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनटं वाफेवर तांदूळ होऊ द्यायचे आहे. त्यानंतर पाणी घालायचं आहे. पाणी किती घातलेलं आहे? 2 वाटी तांदूळ आहे तर 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. 2 वाटी तांदळाला 3 वाटी पाणी एकदम परफेक्ट होतं, मोकळा सुटसुटीत भात होतो आणि खायला इतका अप्रतिम लागतो ना, खरंच भंडाऱ्यामध्ये जसा भात असतो ना तेच पुलाव तयार झालेला आहे. फक्त यामध्ये सोयाबीन वडी घातलेली नाही. ज्यांना आवडत असेल त्यांनी भिजू घालून सोयाबीन वडी घालू शकता. पाहू शकता की ते मोकळा सुटसुटीत झालेला आहे. पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आणि जेच कुकरचं झाकण उघडलं की असा मस्त वास सुटलेला होता, जसं काय भंडाऱ्यात जेवण करीत आहे. आणि जितका कुकरला भात घातलेला होता म्हणजे पुलाव केलेला होता तेवढा फिनिश झालेला आहे. आता हे सिक्रेट मसाला कोणता आहे, ते मसाला सगळ्यांच्या घरामध्ये असतो, प्रत्येकाच्या घरोघरी ते मसाला असतो, कारण मुलांना त्याची खूप खूप आवड आहे. म्हणजेच पावभाजी मसाला घातलेला आहे 1 चमचा. नक्की तुम्ही 1 चमचा पावभाजी मसाला घालून असा पुलाव बनवा भंडाऱ्यातला, बोटं चाटून खातील, न खाणारेसुद्धा खूप आवडीनं खातील. मिस्टरांना भात आवडत नाही पण त्यांनी आवडीनं खाल्लेला आहे. कसा वाटला व्हिडिओ, छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी.